चंद्राव मोरेची पैता भुई चोरी झाली आणि इकडून दऱ्या रस्त्यातून चंद्रराव मोरे खाली कोकणात पळून गेला जावळी ताब्यात आली दोन वर्ष एक दिवसात किल्ला बांधला आणि याला पाच नावं दिलेत दादा तुम्हा ही पाच नावं आहेत कधी देतात माहिती आहे का नवीन पिढी पाच नावं केव्हा देतात माहिती आहे का तुम्हाला आम्हालाही या पिढीला आम्ही सांगू कारण आम्हाला का माहिती आहे आम्ही लहानपणी सगळे बारशाला गेलोय पण तुमच्या नवीन पिढीला आज माहीत नाही तुम्ही सगळे बड्डेला जाता आम्ही बारशाला गेलो घुगड्या खोबरं खाल्लंय तुम्ही बड्डेला काय खाता दादा केक, केक खाता तुम्हीच मला नवीन पिढीने सांगा आपल्या दिवाळीत देवाबशी दिवा घराच्या बाहेर दिवा लावतात का विजवतात घरामध्ये देवाबैशी दिवा लावतात का विजवतात आपल्या दिवा कधी विजवतात माणूस मेला की पंथी पलटी करतात समय पलटी करतात निरंजन पलटी करतात मयत उचलून घराच्या बाहेर नेतात आणि तुम्ही आजची पिढी काय करता ज्या दिवशी बड्डे असेल त्या दिवशी मोठा केक आणता केक वर स्वतःचं नाव स्वतःचा फोटो लावता मध्ये कॅन्डल लावता आणि ते कॅन्डल काय करता विजवता जन्माचा दिवा सारखा तुमच्या जन्माचा दिवा तुम्हीच विजवता काय मोठं काम करतो <laughs> आई वडील म्हणतात पोरग जन्माला आले दिवा लावायला मुलगी जन्माला आले दिवा लावायला आणि दिवा विजवतात बरं दिवा विजवून झाल्यावर काय करता या केक वर तुमचं काय असतं आणि त्याचे काय करता कुणाचे आणि कुणाला वाटतं सगळ्यांना वाटता आपलं मटण चांगलं लागतं अरे ज्या दिवशी बड्डे असेल त्या दिवशी देवळात जा नका आणू केक नका विजवू मेणबत्त्या देवळात जा बड्डे असेल त्या दिवशी एखादा किल्ला बघा तर शिवरायांच्या किल्ल्याची माती कपडा लावून घ्या पण स्वतःचा दिवा विजवू नका आजपासून आपण लक्षात घ्या म्हणून आपलं पहिलं नाव प्रतापगड ढोहोर प्याड ओंगर बोहोर प्याड रान अडवा गवंड जावळीचा किल्ला किल्ला एकच आहे पण नाव किती एक पाच आहेत लोकराजा राज पहिलाच किल्ला बांधला आणि पाच नावं दिली बाकीच्या किल्ल्यांनी काय केलंय राजे म्हणले देऊन टाका सगळ्याच किल्ला चार पाच नावं मावळे म्हणले कशासाठी राजे म्हणले कळेल पुढे अफजल खान वध झाला किल्ला बांधला दोन वर्षांनी अफजल खान वधानंतर शाहिस्ते खान आला शाहिस्ते खान तर मिर्झा राई जयसिंग आला हो तह केला ता तेवीस किल्ले मागितले शिवराय म्हणले देऊन टाकले दिले होते आठ दाखवले तेवीस एकाच किल्ल्या पाच नाव आहेत तुम्हाला आम्हाला जी पाच नावं दिलीत ही कधी उपयोग येतात माहिती आहे का नवीन पिढी तुम्हाला माहिती आहे का आम्हाला माहिती आहे लग्न जुळवताना पहिल्या नाव लग्न ना ना नाही तर नवरेच नाव शोधतात तुम्ही आता डायरेक्ट काय करता लग्न करून घरीच येता कुठून नाव नवरेस शोधायची नको मंगल नको शुक्र म्हणून गडाला इतिहास आहे समोर तिकडे आज दिसत नाही मधुमकरंदगड उत्तेश्वर डोंगर वासोटा सातारा सज्जनगड अजिंक्यतारा चंदनगड वंदनगड रोहिडेश्वर केंजळगड राजगड तोरणा शिवतीर्थ रायगड कोंडवीचा किल्ला सुमारगड रसाळगड महिपतगड आणि मधुमख बंदी बांधत असताना शिवरायाच्या मावळ्यांनी दगड काढले मावळ्यांना दोन फायदे आलेत काय झालेत पहिला फायदा इथला दगड काढला आणि गड किल्ले बांधले हे सगळं काळोपाषाण आहे काळंपाषाण म्हणजे एक दगड काळाभूमीतला हा दगड तोडायचा आणि वर उचलायचा आणि मग गड गड किल्ले बांधायचे दुसरा भाईदा पहिला पांशे किल्ले आहेत वनदुर्ग वन म्हणजे जंगलामध्ये जलदुर्ग जल म्हणजे पाण्यामध्ये शिंदुर्ग मुरुड ज्यांचे राहा मुरुड आपल्याकडे मोडत नाही पण सिंधुर्ग त्यानंतर शिवरायांचे एकोणसत्तर जलदुर्ग आहेत पद्मदुर्ग वगैरे शिवरायांचे पाण्यामध्ये एकोणसत्तर आहेत आणि आपले एक दोनच माहिती सिंधुर्ग विजयदुर्ग मग शिवरायांचे किल्ले बांधले कुणी त्यांचं नाव काय त्यांचं नाव आहे हिरोजी इंदुलकर आणि अर्जोजी यादव गड किल्ले एवढे बांधलेत मजबूत गडाव चढू शकेल वाळी झळक उतरू शकेल पाने धार वेडा देता येत नाही वेडा देणारा वेडा बनेल पण वेडा देताना नाही शिवराया हिरोजी इंदुलकर रायगड आणि सिंधुर्गाचं का चा काम चालू केलं राजा अचानक आग्र्यात गेले हिरोजी काही मर्जाराई जयसिंगाचा तह झाला तहा तेवीस किल्ले मागितले राजा आग्र्यात गेले हिरोजी काकाला दिले पैसे संपले बिचाराला त्याने घर दार सावकरे घाण टाकलं रायगड सिंधुर्ग बांधून घेतला त्या हिरोजी काकाने विचारलं काय पाहिजे ते मागा त्यांनी काय मागितलं आत्ता का नको नंतर नको असं करत करत राज्याभिषेक आला राजे जेव्हा राज्याभिषेकला माझ्या झाला जगदीश्वराच्या मंदिरात दर्शन करून बाहेर आले हिरोजी काका पुढे उभे राहिले राज मला आत्ता पाहिजे म्हणजे काय मागतात मावळे त्यांनी काय मागितलं एक मोठं ताट आणलं होतं ताटावर कापड होतं कापडाच्या आतमध्ये काय होतं कुणाला चकळ राज मला आत्ताच पाहिजे काय मागितलं कापड केलं बाजूला राजाने विचारलं काय सांग ना म्हणजे हा जो दगड आहे या लिहिले सेवेशी ठाई तत्पर्य हिरो जिंदुलकर तुमचं नाव आहे ना माझं नाव हे तुमच्या पायाखाली असू द्या कारण ज्या ज्या वेळेला तुम्ही रायगडवर याल तुमच्या पायाची धूळ ही माझ्या मस्तकी पडू द्या म्हणून सेवेशी ठाई तत्पर्य हिरो जिंदुलकर मग दादा आपल्याकडे चार पायऱ्या महत्वाच्या आहेत पहिली पायरी नामदेवाची पंढरपूर मध्ये कधी गेलात तर पहा अडीच पायरी जेजुरीला म्हणून आपल्या धर्मामध्ये लग्न झालं तर पाच पायऱ्या बायकोला उचलून येतात ना जेजुरीत म्हणून अडीच पायरी शेजुरीला आणि अर्धी पायरी रायगडचे सेवेशी ठाई तत्पर्य हिरो जिंदुलकर म्हणून मी आजच्या पिढीला नेहमी सांगत असतो आई बाबांची सेवा करा देशाची सेवा करा आणि पाचवी पायरी तुम्ही बना गडावर खडून येऊन नावं टाकण्यापेक्षा गडावर प्लास्टिक करण्यापेक्षा पायाखाली नाव लिया ना पावणे तीनशे पायरे आलो दोनशे बाकी आहेत अर्धा जिंकलो अर्धा बाकी चला या चव्हा ही तसरींची इच्छा माता भगिनींच्या आशीर्वादाने बहुजन मावळेंच्या मनगडातल्या जोराने स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे धर्मवीर संभाजीराजांच्या आशीर्वादाने आऊसाहेब जिजाऊंच्या आशीर्वादाने राज्य घडलं आपण जी घोषणा देतो जय भवानी जय शिवराय त्याच भवानी मंदिरामध्ये पोचलो भवानी मातेचं दर्शन घेत असताना आपण जी मूर्ती पाहणार आहात ही शाईग्राम दगडाची मूर्ते शाईग्राम माहिती आहे आपल्याला आपण बघा सोनार बांधवाकडे सोनं घेऊन गेलो की सोनार बांधव आपण दिलं सोनं घेतो काळा दगड काढतो दिलं सोनं काळ्या ला दगडावर घासतो त्याला कसोटी लावायचा दगड म्हणतात त्या दगडाची देवीची मूर्ती अष्टभुजा आठ हातांची मूर्ती आहे नेपाळवरून दगड आणला आज आपण दोन दगड आणलेत कुठे आणलेत माहिती आहे नेपाळवरून अयोध्येला राम जन्मभूमीत उचलले कसे क्रेनने ठेवले कशावर ट्रकवर आणले कशा आता आपण ट्रकने मग साडेतीनशे वर्षावर शिवरायांकडे ट्रक क्रेन काय होती का हो? असतील अष्टभुज आठ हातांची मूर्ती आहे मूर्तीच्या समोर एक शिवलिंग आहे जे शिवलिंग शिवरायांच्या पूजेमध्ये असायचं शिवरायांचा मृत्यू सोळाशे ऐंशी रायगडला झाला दोन तलवारी आणि एक शिवलिंग आणलं राजा म्हणल्यावर अनेक तलवार आहेत कुठे तुम्ही कधी कोकणामध्ये गेलात तर सिंधुदुर्ग किल्ला पहा शिवरायांच्या हाताळ ठसे पायी छडूरोप तलवार दुसरी तलवार आहे गुजरात मध्ये बडोद्यामध्ये गायकवाड संस्थान सह्याजीराव गायकवाड म्युझियम मध्ये तिसरी तलवार आहे तंजावरच्या गादीकडे चौथी तलवार कोल्हापूरच्या गादीकडे पाचवी तलवार शिवरायांची मिर्झा राजांकडे सातवी तलवार सहावी तलवार मिरजा उदयन राजांगडे जी सहावी तलवार उदयन ती भवानी तलवार आहे तांगडून तीनशे सोन्याच्या होऊन देऊन विकत घेतली ती भवानी तलवार एक तलवार इंग्लंडला आहे ती सोनेची मूटवाली आहे आतमध्ये जी तलवार आहे ती स्वराज्याच्या चौथ्या सेनापतींची पहिले मानकोजी दहा तोंडे दुसरे नेताजी पालकर तिसरे प्रतापराव गुजर वेडात वीर एक सात आणि चौथे हे हंबेराव मोहिते आपण नेहमी म्हणतो ना खंबीर तो हंबीर गाव तळबीड स्वैराबाईंचे भाऊ राजाराम सक्के मामा त्यांची तलवार मंदिरात आहे ही डिझाईन कशी दिसते यापुढे ही डिझाईन कशी दिसते बघा मस्जिदी सारखी दिसते का रायगडला गेलात जगदीश्वराचं मंदिर कसं दिसत सेम असंच दिसत कारण शत्रू मंदिर पाडायचा पाडलंस पाड तुझं पाड माझ शाबूत राहू दे तिकडे काही शस्त्र आहेत बघा त्यामध्ये एक उकळीची तोफ आहे मग पहारे आहे दगड खोदायची बांगडी तोफ आहे ही बघा अशा पहारणी काम करायचे ही उकळीची तोप आहे ती बांगडी तोप आहे आता हे सगळे बाजूला गेले की तुम्ही फोटो घ्या मंदिराच्या वरचा कळस सुवर्ण कलश आहे शिवकालीन आता मूर्ती शिवकालीन मंदिर आताच आहे राजांच्या कुठल्याही जा प्रत्येक गडावर मारुतीची मंदिर आहे म्हणजे खुस्तीचा आकार आला की मारुती आला बरोबर ना अकाडा म्हणजे बोल शक्ती येण्यासाठी महादेवाची मंदिर आहेत त्यातलं इथे एक मारुतीचं मंदिर आहे दक्षिणी मुख आहे आजपर्यंत तुम्ही मारुती पाहिलात एक तर त्याने गदा उचलले म्हणजे युद्धावर चाललाय संजीवनी घेऊन चालला म्हणून डोंगर मारुती घेऊन चाललाय पण हा मारुती तसा नाही हातामध्ये काहीच नाही आशीर्वाद देताना कमरेवर हात आणि आशीर्वाद मारुते वरती छोटासा किल्ला चालू झाला बाले किल्ला बाल म्हणजे लहान घरामध्ये माजगर ओटी पडवी किल्ल्याच्या आतमध्ये छोटासा किल्ला बाल किल्ला तुम्ही ज्या चौथाऱ्यावर बसलात तो चौथारा नाही शिवरायांची शिवसदर आहे सदर म्हणजे न्याय निवाड्याची जागा या शिवसदरेवर शिवरायांनी खंडोजी खोपडे नावाच्या गद्दाराला शिक्षा दिली ज्यावेळेला अफजल खान निघाला आदिलशहाच्या शिक्क्याचे सहीचे खले खलेते तयार केले आणि खलेते मावळ्यांना पाठवले ते त्या वाचून फुटला खंडोजी खोपडे त्याने विचार केला माझं काय माझ्या घरादाराचं काय माझ्या बायका बोरांचं काय माझ्या इनामाचं काय म्हणून इनामासाठी फुटलेला खंडोजी खोपडे होता अफजल खानला मिळाला कानोजी जनानी घरादारावर पाणी सोडलं दरबार इथेच खंडोजीला पकडून आणला सोळाशे साठ साली शिवरायांनी दावा पायी आणि उजवा हात कलम केला तो हा दरबार आहे उजवा हात जेवता नये खाणाच्या मुलाची वाट दाखवतो नाही तलवार चालवतो नाही घोड्यावर बसून लगाम धरता समोर हे केदारेश्वराचं मंदिर आहे मुळात राजानी गड भवानी मातेच्या मंदिरासाठी बांधला भवानी मातेचं मंदिर बांधत असताना जागा साफ केली खोदकाम झालं आणि शंकराचं मंदिर बांधलं राजे प्रत्येक लढाईवर प्रत्येक संकटावर गड उतरून दर्शन करायचे मागणी मागायचे ए महादेवा माझ्या मावळ्याना आशीर्वाद दे लढण्याची ताकद दे आपण जाताना दर्शन करू मागणी मागू अंधार होत चालला दिवा पाहिजे अंधार होत चालला दिवा पाहिजे पुन्हा माझ्या मायभूमीला जिजाऊंचा शिव उभा पाहिजे म्हणून महादेवा एक दे नको तानाजी नको एसाजी नको बाजी अखंड हिंदुस्थानला गरज आहे ती पहिली जिजाऊ दे आणि मग शिवबा दे आज जी जाऊ झाली तर त्यांनी मुला मुलींच्या हातात काय दिलं पाहिजे काय सांगा जोरात सांगा काय दिली पाहिजे आवाज नाही आला तलवार तलौर। तलौर। तलौर दिली पाहिजे ती तर नकोच नको कारण तलवार घेऊन दंगली करण्यापेक्षा वही पेन घेऊन अभ्यास करू द्या पुस्तकाची ढाल बनवा आणि पेनची तलवार बनवा आज त्याचीच गरज आहे वही पेन हीच ढाल आणि तलवार पाहिजे म्हणजे ज्ञानाचा दिवा पाहिजे म्हणून शिकेल तो टिकेल आता आपण दर्शन करायचं नाही आता दर्शन घेतलं तर महादेवाला प्रदक्षिणा होते समोर शिवरायांची दर्शन घ्यायचं येताना महादेव दर्शन घ्यायचं चला दुखे दुखे। एक नंबरचा झेंड्याचा बुरुज दोन नंबरचा भवानी बुरुज आपण केदारेश्वर बुरुजावर उभे आहोत ही चोरवाट आहे ही चोरवाट इथे निघते आपल्या मावळ्याने माहिती आपण कुठे आहोत सातारा जिल्ह्यात हात काढला रायगड जिल्हा पुढे वाकू नका जिल्हा बदली होईल <laughs> हात बाहेर काढा वारा बघा <laughs> खालून वारा जोरात येतो भिंतीवर आधून भिंतीची माती निष्ठून जाऊ नये ते बघा <laughs> पोलादपूरचा रस्ता मध्ये बघा कृषी विद्यापीठ दापोलीची बस गेली होती तीस लोक ऑफ झाली होती त्या घाटामध्ये चला आपण हे गडावची घरं दिसत आहेत हे सगळे गडकरी मानकरी आहेत बरे का शिवरायन बसून राहत आलेले पिढ्यान पिढीचे माऊळ आहेत हो सत्तावीस नोकर भवानी मातेचे आहेत आणि बारा बोलोद्दार आहेत हो तेरावी पिढी हा दगड बघा कसा उचलला असेल हा हा दगड बघा कडेलोट पॉइंट पनिशमेंट पॉइंट सजाई मोत म्हणतात शिवरायन वेळेला जर कोणी गुन्हा चोरी फितुरी गद्दारी दुश्मनी देशद्रोही केली अशा लोकांना पोत्यात भरायचे हातपाय बांधायचे पोत पॅक करून फेकून द्यायचे अठराशे फूट खोल आहे शिक्षा त्यावेळेला असायची आज जागा भरेल आता बघा आप गडाची उंची इथे मोडली जाते तीन हजार पाचशे त्रेचाळीस फूट आपण गडावल्या उंच जागेवर उभे आहोत काही लोक गाव सोडून गेले त्यांच्या घरांची चौथारे इथे जास्त वेळ थांबायचं नाही का विचार बदलतील कडे आहे ना आपलं पुढे जाऊ चला चला शिवमूर्तीचा फोटो घ्या त्या ग्रविष्ठ माना या शिवमंदिरा अवघा हिंदुस्तान शिवमय व्हावा आणि राजे तुम्ही पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा इथे राजांची मूर्ती उभे दादा हो आपण नेहमी राजांचा पुतळा म्हणता पण पुतळा कधी म्हणायचं नाही आपण पंढरपूरला गेलो की आपण विठ्ठलाची मूर्ती घरामध्ये पूजेला आणतो तुम्ही तुळजापूरला गेलात तर देवीची मूर्ती पूजेला आणतात गणपतीला आपण गणपती पूजेला ठेवतो मग सगळे देव वाचवणारा देवाचा देव माझा शिवबा आहे